कशी बनवली पूजानं इडली सांबर.
डो
सांबरला तरी आली की ग मंडळी. आणि
नमस्कार, तू या इकडं, तर दिसत नाही.
बघा आज कशाचा बेत आहे, काय केलंय बहीण भावंडाने बेत बघू द्या.
इडली डोसा.
हे बघा,
इडली सांबर.
वो वो वो
इडली सांबर आणि खोबऱ्याची चटणी वल्या नारळाची.
हा अजून
तुम्हाला केली भाकर, तुम्हाला आवडत नाही ना इडली?
डोसा केलाय
हा आणि माझ्यासाठी केल्या त्या ज्वारीच्या भाकरी.
भाकर त्यांना बघा, इडली खात नाही त्यांना पोट बिघडतं.
<laughs> नाही मला आवडतच नाही. आणि डोसा केलाय तव्यात. कसला डोसा म्हणायची
उत्तप्पा
उत्तप्पा.
काय,
कटप्पा
लाल.
कसल्या नावाचा कसला कसला पान लाल का <laughs>
योगेश भाऊ म्हणते तर उत्तप्पाचा भाऊ कटप्पा.
चटणी टाकली तिची.
असं आहे का? कटापा केलाय काय मग? हा
हा.
कटप्पा नाही, उत्तप्पा.
इथं ताट पण घेतलंय ना, वाढायचं बरं का.
हा बरं. ताटराव हॉटेलमध्ये जसली की तुम्ही.
मग तसली भाषा
कप्प्याची टाकली
हॉटेलमध्ये आहे ती.
बहीण भावंडांना आज बेत केलाय बघा खायला. काय इडली सांबर आणि माझ्यासाठी भाकरी.
मी तर नुसतं ती खाणार आहे.
थोडी खावा की तुम्ही बी, म्हणजे टेस्ट बघा, अर्धीशी खावा, लई नाही खाली.
काय खाणार बरं बघतो, टेस्ट बघतो कशी आहे. होय
मी अं, हा?
येस, तू खाणार आहे का? तू खाणार आहे?
हा.
त्याला कटप्पा खायचा ना.
तुला काय आवडतं येस?
हा, मला ती तसलं लाल.
लाल आवडते ना, त्यात चटणी लई टाकली पण.
लई टाकली का?
हा
अख्खी डबे संपली.
<laughs> पूजा काय चाललंय मग?
अहो
काय नाही
मम्मी मला बघ.
हे काय वाढते नजर घटे दुर्घटना घटने सांडल म्हणलं
असं आहे. हा बरोबर आहे, तुझी तिथंच नजर राहू दे, नाहीतर दुर्घटना घटी सांडल खाली.
हा,
सांडायचं कुठायचं
खाली सांडायचं नाही, पडायचं कुठेतरी.
हा
दात तुला द्यायचं नाही ना?
हिंदी.
बघा बघूयात कसं आता बनवलंय ती, दाखवतो तुम्हाला जवळ.
मला नग ते तसलं.
पूजानं इडली सांबर, सांबरला तरी आली की ग,
डो
मग तरीच असते.
आणि चटणी खोबऱ्याची आहे का नाही?
खोबऱ्याच्या चटणी
आता हे ताटामध्ये वाढून द्यायला चालू आहे पूजाचं.
मस्त पैकी.
दादा तुला किती द्यायचे ते इडल्या?
मला दोनच बस, मला दोनच बस.
का रे बाळा?
मला ती खायचं आहे.
कटप्पा खायचा.
आणि ही उत्तप्पाचा भाव
हा, कटप्पा कटप्पाचा भाऊ कटप्पा.
कटप्पा नाही,
कटप्पा
कटप्पाचा भाव उताप्पा उलट झालं तुमच्याकडं.
कटप्पाचा भाऊ उत्तप्पा.
असं झालं काय मुदा म्हणलं मी.
या मग इडली खायला.
या इडली खायला चला.
बहीण भावंडाने केली इडली.
खातोय सकाळ दुपारचा टायमिंग आहे बाराचा, आता
भाकरी केली
आता बाराला
<laughs>
उशीर झाला जरा इडली
आला.
ती द्यावं ताट तुमचं.
इडली करायला.
कुठं भाकरीच माझा ताट आहे
हा तुम्हाला द्यायचं सांबार आणि भाकर दे इकडं.
द्या की अहो ह्याच्यात द्या तेव्हा ह्याच्यात मला सांबरचं कालवण द्या. मी कालवण भाकरीवरचा माणूस आहे बघा, मला असलं काही जमत नाही.
कालवण कालवण भाकर
त्यांना ती खाटखुट खायची, कस करून खायची सवय आहे.
खटकुट.
मला पंधरा दिवस झालं खाटखुट ना,
काय झालं?
पंधरा दिवस झालं खाटखुट नो
हा ना चैत लागलाय व.
चैत लागलाय त्यांना, भाकर कुस करून खायची सवय काला करून.
आता चैत झाला का सुरुवात बंदच नाही, सुट्टीच नाही पुन्हा.
पोट बिघडल पुन्हा.
नाही सवय हो, लय जड पोट आहे आपलं.
येऊ.
चमचे कुठे गेले?
तुम्हाला वाटतं चैत कधी संपतोय आहे का नाही?
नाही तसं नाही काय, अहो, देवावर भरपूर श्रद्धा आहे आपली, त्याच्यामुळं काही दोन महिने जरी चैत आला तरी बी आपण काय होय.
हा, चैत दोन महिने येणारच नाही कधी.
<laughs> नाही झालं चुकून तर तसं.
हे बघा, हे तुम्हाला घ्या भाकर आणि कालवण, सांबारचं कालवण
बर बघ आम्ही खाऊ का ना हेच खाऊ का इडले मी नको एखादी चालेल ना, काय अडचण आहे ना?
एखादी खावा, एखादीच खावा, पण उगाच त्रास होण्यापेक्षा उगीच नाही का
बर त्रास होत नाही हो मला, पटत नाही मला, त्रासाचा प्रॉब्लेम नाही.
या मग जेवायला आता.
कसं म्हणता?
या मग जेवायला म्हणलं आता.
बर
येशला येशला दे दोन.
योगेश बाबा बोलवा जेवायला.
या जेवायला, जेवाय अधिक नाश्ता दोन्ही पण संगत आहे.
हो म्हणजे तुम्ही जेवाय नाही, मी जेवण करतोय, तुम्ही लोक नाश्ता करताय.
मग जेवण अधिक नाश्ता म्हणलं की
हां तुम्ही नाश्ता करताय. जेवण ह्याला म्हणते ती मस्तपैकी ज्वारीची भाकर कुस्करून दणका लावणे, ह्याला जेवण म्हणते ती.
सांबर सांबरासोबत सांबरासोबत.
हम्म. हा
तर या मग खाऊ, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
बाय बाय.
दर्शी
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
ओके म्हातारच म्हणतंय बघा ही.
आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका.
<laughs> हुशार झाले. हां चला मग बाय.